हा, माझे गाव तिवरे, चिपळूण तिवरे गाव. हे एक बघ, एक काळेत बघा डॅम फुटला होता ते गाव आमचं. आता आम्ही खेकडी पकडायला चाललोय. तर खेकडी पकडायला चाललोय आम्ही. चला. खेकडी पकडायला चला. ओ पद्या मूल, चला येतो काय खेकडी पकडाय? चला. आंगड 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 मोठं आहेत. हम्म. बोल तू, बोल तू. या जालीव मोठी मोठी घोसले असतात काय हे पावसाची.
ते आम्ही आम्ही काढतो काय बारकी बारकी छोटी छोटी असतानाच काढणार, मोठी मोठी असताना नाही.
हा ब- हा. आणि चवीला एक नंबर.
<laughs> एक नंबर.
आता आम्ही अ, खेकडं पकडायला चाललेलं आहे काय नदीवर.
हा, नदीवर छोटी छोटी खेकडी पकडणार आणि खायला आणणार बस.
छोटी छोटी खेकडं. हा, चला.
<laughs> बाकी काय नाही. चला, हे आमच्या राजाचं झोपडं म्हणजे गुरांचं गुरांचं इकडे गुरं सोडतो.
हे आमच्या राजाचं झोपडं काय गुरांचं. इकडे गुरं सोडतो आम्ही.
हा, टावर.
हा आमच्या इथला टावर. हा टावर बघा. हा
हे सुरेश आमच्या दार सुरेशची शेती, सुरेशची शेती.
हा डाग.
हा, हे आमची गुरं ही चक्रात सगळी.
हा, हे इकडे गुरं चढतात.
हा हा,
हा, तिकडे खलकाची रान आहे तिकडे सगळे कलक.
रान बाकी काय नाही.
हा, इथं दोन मिनिटाच्या अंतरावर आता नदी आहे.
आता ही नदी, ही आता ही
ही नदी आहे दोन मिनिटाच्या अंतर. हे आंब्याचं झाड, आमचा जन्म पण झाला नसेल तेव्हा, तेव्हापासून आंबा आहे ह्यो भुजंगरावांचं.
ते
हा लोणच्याचा आंबा एक नंबर आंबट, भयंकर भयंकर आंबट. लोणच्याला एक नंबर आंबा. हा आमचा जन्म झाला नव्हता तेव्हापासून आंबा आहे हा.
हा,
हा, हे हे बघा ही नदी आमची. आता आम्ही या नदीत किरवी पकडणार आहोत. काय हा, इथं सुतेरी आहे एक मोठी. काय हा, चला आता सुरुवात करणार आहोत खेकडी पकडायला. आता चाललोय खेकडी पकडायला.
हा? आमची नदी खूप मोठी होती. आमचे धरण फुटल्यापासून नदी जरा पात्र कमी झालं. हा, एक लेवल झाले. चला आता. हा? काढू. हे बघा कोकणातलं नदीतलं खेकडं. काय हे बघा, एक नंबर खेकडं आहे. अरे इथनं पहिली सुरुवात झाली खेकड्याची, चालू करतोय आता आम्ही.
अरे हे हे पाव- अरे
हे बघा, हे अशी पण खेकडी असतात दुधेरी, ही कधीच खायला घ्यायची नाही. त्याच्यात पूर्ण दूध भरलेलं असतंय. हे हे बघा, चवीला बरोबर नसतात, नाजूक असतात. हे बघा, आपोआप आंगडे गळतात. हे बघा, व्हाईट कलरचे असतात. हे आम्ही सोडतो. आमचं गाव तिवरे. काय ही सोडतोय आम्ही तसं ते. चला हे तर लहानपणी आम्ही असताना असे पोहायचो. आज आमची मुलं पोहतात इथं नदीत. काय त्यावेळेस आम्ही खूप आनंद घ्यायचो पाण्याचा. दोन दोन तास, तीन तीन तास आंघोळी करत बसायचो. घरातनं ओरडायचे तरी आम्ही ऐकायचो नाही. आता आता मुलं पोहतात आमची. बघा जरा मुलांचे चेहरे बघा, ऐकतात काय बघा. तसंच आम्ही पण ऐकत नव्हतो त्यावेळेस. तिथं आमचे थोरले बंधू आहेत, ते खेकडे पकडतायत. आम्ही पिशवी पकडलेली आहे खेकड्यांची. तुम्ही पाहू शकता, ही खेकड्यांची पिशवी आहे. याच्यात खेकडे आहेत मोठी मोठी.
हा, आता हे पोहत पोहत मुलं पण आनंद घेत जातील. आम्ही आता इथं सरळ बघा हे खेकडे पकडत जाणार नदीतून. काय आमचे बंधू आहेत ते खेकडे पकडत जाणार. आम्ही पिशवी पकडले. आमचं वजन वाढल्यामुळे आता होत नाही आम्हाला पकडायचे खेकडे. <laughs> आम्ही पडतो सारखं सारखं नदीत, कारण आता सवय गेली नदीची पूर्ण. त्यामुळं आता बंधू आमच्या इकडेच असल्यामुळं त्यांनीच पकडतात. ही मुलं आमचे आनंद घ्यायला लागलीत पाण्याचा. हा, हे बघा खेकडं, आम्ही आता खेकडं पकडलेलं आहे, पण हे दुधेरी आहे, हे चालत नाही. हे बघा, हे बघा खेकडं, हे दुधेरी खेकडं म्हणतात याला. हे पूर्ण असं दुधासारखं भरलेलं असतंय. हे काय कामाचं नसतं, हे खायला पण हे करू शकत नाही, यूज करू शकत नाही. ते आता हे झाल्यामुळे आम्ही फेकून देतो त्याला पाण्यात. मुलग्याला पण दिसलंय खेकडं, पण आमचे बंधू पकडायला गेले, त्याला अनुभव नसल्यामुळे तो पकडतोय आता खेकडा. मोठा खेकडा आहे, पाहून घेऊ शकतात त्यांनी. आता बंधू पकडायला लागलेत. हे कसं पाण्यातनं खेकडी पकडतो आम्ही, लय कष्टाचं काम आहे हे. काय कष्टाशिवाय आम्हाला हे असली खेकडी मिळत नाही. काय तो खेकडा आम्हाला चकमा देऊन गेला तो, कारण मुलाला आमच्या डिस्टर्ब केला आणि त्याला तो पळाला. आमचे बंधू गेले होते पकडायला, पण नाही भेटला तो, गेला तो. आता काय सापडणार नाही तो, कारण पाणी भरपूर असल्यामुळे काय भेटणं कठीण आहे. तरी पण त्याचा शोध चालू आहे, अजून काय तो सापडेना. हे इकडं नद, इकडं पाणी आहे थोडं, आता पलीकडे पण पाणी असतं. एक काळ असा, हा एक काळ असा होता की हे पूर्ण असं पाणी भरायचं आणि आम्ही तिथं उडी मारायचो आणि उडी मारून असं त्या साईडला निघायचो, एवढं पाणी असायचं. आमचं धरण फुटल्यामुळं आम्हाला आता पाण्याचा जास्त आनंद घेता येत नाही. धरण फुटलं आमचं तिवरे डॅमचं. तिवरे डॅम होतं मोठं, माहित आहे तुम्हाला? धरण फुटलं होतं आमचं त्यावेळेस. त्याच्या अगोदर धरण असताना मोठं पाणी असायचं इकडं, हे पूर्ण भरलेलं असायचं पाणी. आणि पाव पाणी आम्ही त्यावेळेस पोवायचो खूप त्यावेळेस. आता काहीच आनंद राहिला नाही पाण्यात. तिथं पोरं आता आनंद घेतात आमची थोडा थोडासा. हे बघा नदीत आता काय परिस्थिती झाली नदीची, परिस्थिती बघा कशी झा आलो आम्ही, काय इकडे काय मिळेना झालेत, तरी पण प्रयत्न चालू आहेत. हा, आता आम्ही निघालो घरी. हे डबा एक भरलाय, त्या पिशवीत थोडे आहेत. आता निघालोय आम्ही, बस झाले, चला खूप झाले, पाण्यापुरती झाली. चला निघतोय आता आम्ही घरी. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.